ठाणे शहर आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेने सदरचा गुन्हा जो आहे हा तपासाला घेतलेला आहे आणि या तपासाअंतर्गत यातील प्रमुख आरोपी जो आहे मलया प्रदीप मेहता याला जे आहे याला ताब्यात घेतलेला आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास जो आहे हा चालू आहे. या गुन्ह्याशी संबंधित जे काही शेअर होल्डर्स आहेत किंवा बाकीचे काही लोक आहेत यांनाही आपण यांच्याकडे आपण चौकशी करतो आणि चौकशीमध्ये जे काही पुढे निष्पन्न होईल त्या अनुषंगाने पुढील कारवाई करू आपण. हा बॉयलर ब्लास्ट.
मलया मेहता नाशिकमध्ये कुठे कुणाकडे होते आणि काय?
मेहता कुठून अरेस्ट झाले काय?
हा, नाशिकमध्ये कुठे थांबले होते काय?
नाशिकमध्ये खंडणी तुमची जी टीम गेली ती विस्तृत सांगा ज्यांनी ज्यांनी केली.
सदरबाबत क्राईम ब्रँचच्या अंतर्गत तपास चालू होता. त्यामध्ये मुख्य आरोपी हा मलया मेहता यास आम्ही ठाण्यामधनं ताब्यात घेतलेला आहे. तो मुख्य आरोपी आहे. यामध्ये खंडणी आणि विशेष कृती दल यांनी तो ताब्यात घेतलेला आहे आणि त्यामध्ये आमचा सर्व स्टाफ आणि कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतला आहे. आणि सदर आरोपीची आई आणि आईला चौकशी कामी नाशिकवाल्यांनी आपली टीम गेलेली होती तिथं आणि तिने ताब्यात घेतलेलं आहे स्थानिक पोलिसांच्या मदतीने.
आपण चौकशीसाठी
यामध्ये चौकशी कामी तिचा रोल अजून क्लिअर झालेला नाही, पण मुख्य आरोपी मलय्या मेहता हा आहे, याला आम्ही आज ठाण्यामधनं ताब्यात घेतलेला आहे.
नेमका स्फोट कशाचा झालाय नेमका? म्हणजे रिॲक्टरचा बोलला जात आहे, बॉयलरचा बोललं जात आहे?
नाही, आता या संदर्भात जे आहे ना हा टेक्निकल विषय आहे, हा अत्यंत टेक्निकल विषय आहे. त्या कारखान्यात जे काही केमिकल्स होते ते सगळे हायग्रेड जे केमिकल्स आहेत, कशा पद्धतीने झाला हा जो आहे हा आता तपासानंतरच कळेल. आपण यात टेक्निकल हेल्पसुद्धा आपण बरेच घेतलेले आहे. महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळे विभाग आहेत त्यांनी आपण रोपिन केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला एक त्यांचा अहवाल आला की त्यानंतरच कळेल आपल्याला कशामुळे झालेला आहे.
सर, त्याच्यामध्ये पुढं असं आलेलं आहे का तिथं जी सुरक्षा उपाययोजना त्यांनी करायला हवी होती कामगारांची आणि जे एकदम अतिज्वलनशील केमिकल वगैरे होते त्याचा साठा करण्याबाबत जे काही नियम आहेत तर त्याचं त्यांनी काहीच पालन केलेलं नाही आहे.
ती नव्हती, ती नव्हती.
अगदी बरोबर आहे. हा जो आहे ना गुन्हा काल दाखल झालेला आहे रात्री, ठीक आहे.
मग मलया मेहताला अरेस्ट केले का तर ताब्यात आहे त्यांना?
आता ह्यांचं उत्तर पहिलं देऊ मला. हा गुन्हा जो आहे ना काल रात्री दाखल झालेला आहे. तपास जो आहे अजूनही प्राथमिक अवस्थेत आहे. आपण कुठले केमिकल्स हँडल करत होते, त्या केमिकल्सच्या स्टोरेजची, त्याच्या मुवमेंटची काय पद्धत आहे, कशा पद्धतीने ते केले पाहिजेत, त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षिततेच्या उपाययोजना केलेल्या होत्या की नाही, त्या संदर्भात शासनाच्या गाईडलाईन्स काय आहेत, नियम काय आहेत, हे सगळं आपण घेऊ. त्याचा विस्तृत जो आहे तो सगळा जो आहे त्या तपास हा जो आहे गुन्ह्यात होईल. जस्ट अरेस्ट केलेला आहे, त्याला उद्या कोर्टात घेऊन जाणार.
सर, याच्यात सेक्शन वगैरे का वाढलेले आहेत?
नाही, सध्या नाही.